ठिकाणी आहे आणि समोर लातूरकर अनुभवत आहे स्ट्रीट ट्री स्ट्रीट संकल्पना, हॅपी स्ट्रीट संकल्पना. आज चौदा जुलैला रविवारी सकाळी आठ वाजेपासून लहान मुलांच्या वृक्षदिंडीपासून या ठिकाणी सुरुवात झाली. आपण रस्ता बघत आहात, या ठिकाणी व्यावसायिक संघटना संपूर्ण हिरिरीने सहभाग नोंदवत आहेत. वृक्षप्रेमी संघटना वेगवेगळी वारीचं त्या ठिकाणी स्वरूप आलेलं आहे, त्यांच्या मार्फत दिंडी तर आहेच, पण अनेक कुंड्या छोट्या छोट्या, सावलीत लागणारे झाडं, उन्हात लागणारे झाडं, गॅलरीतले असणारे, बाल्कनीत असणारे बॉन्सॉय, दुर्मिळ वनौषधी, सगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी डिस्काउंट रेटमध्ये उपलब्ध आहेत. आणि महिलांची आणि इव्हन सगळ्याच लातूरकरांची या ठिकाणी गर्दी आहे की हे झाड घेऊन त्या ठिकाणी आपल्या बाल्कनीत असेल, आपल्या घरात असेल किंवा मोकळ्या पटांगणात लावणार आहेत. झाडच नव्हे तर या ठिकाणी सीड्स सुद्धा उपलब्ध ठेवलेले आहेत. छोटे छोटे दुर्मिळ सीड्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. आंब्याच्या कोयीपासून आहेत, बिब्याची आहेत, जे तुम्ही म्हणाल ते आहेत. अनेक वनौषधी जे तुम्हाला माहीत नसतील ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतात. सकाळी आठ पासून सुरू झालेली संकल्पना संध्याकाळपर्यंत चालणार आहेत. सर्वांनी या ठिकाणी परिश्रम घेतले आहेत. आता आता मला वाटतं आव्हान आहे लातूरकरांना, इथलं प्रत्येक झाड आपण आपल्या घरी घेऊन जा आणि या झाडे झाडाचा वसा संपूर्ण पुढच्या पिढीसाठी द्या. ऑक्सिजन बँक ही लातूरच राहील आणि त्या ठिकाणी पुढच्या वेळेस माझं लातूर हरित लातूर म्हणजे हरित लातूरची संकल्पना थ्रू प्रत्येक घर आणि कॉरिडॉर मार्फत आपण आपण पूर्ण करणार आहोत. मी सगळ्यांना भरभरून या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करते आणि प्रशासनामार्फत ऋण सुद्धा व्यक्त करते की एक चांगल्या नोबल कामासाठी आपण प्रत्येकजण या ठिकाणी योगदान देत आहात. कुठलाही त्यामध्ये स्वार्थ नसला, फक्त पुढच्या पिढीसाठी वृक्ष संवर्धन, हरित लातूर आणि पर्यावरणपूरक संकल्पना घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी निस्वार्थ बुद्धीने काम करत असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करते.